नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे बचत गटासंदर्भातली. उमेद महाराष्ट्र ग्रामीण ज्योती म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे अभियान ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी शासनाकडून हे अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानांतर्गत नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील स्वयंसहायता बचत गटाने येवला पंचायत समिती प्रांगणामध्ये विविध प्रकारचे छोटेखानी दुकाने थाटले आहे. या दरम्यान येवल्यातील तहसीलदार आबा महाजन यांनी प्रत्यक्ष भेट दिली व दुकानातल्या विविधता असलेल्या माहिती घेतली. शासनाकडून या बचत गट यांना आर्थिक मदत करणे आणि त्यांच्या उपजीविकेच्या संधीमध्ये वाढ करणे यासारख्या गोष्टी केल्या जातात. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत तहसीलच्या प्रांगणामध्ये दिनांक 13 व 14 ऑगस्ट रोजी या बचत गटाने तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री महोत्सव इथे आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ वस्तूपासून म्हणजे गावाची जी अस्सल चव आहे ती सुद्धा तुम्हाला चाखायला मिळणार आहे. त्याचबरोबर महिलांनी तयार केलेल्या ज्वेलरी असतील, हँडमेड वस्तू असतील, पापड कुरडई असेल, मसाले असतील, अशा विविध अशा स्टॉलचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सगळ्यांना विनंती असेल की आपण या तहसील प्रांगणामध्ये दिनांक 13 व 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30च्या दरम्यान इथे भेट द्यावी आणि या महिलांचा उत्साह वाढवावा आणि या महिलांनी जी वस्तू तयार केलेल्या आहेत किंवा खाद्यपदार्थ तयार केले आहेत याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.